नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत तांदळाची खीर. ज्यावेळेला आपल्याला बासुंदी करायची असते आणि आपल्याकडे जर दूध कमी असेल तर आपण बासुंदीसारखीच पण त्याच्यामध्ये थोडेच आपल्याला तांदूळ मिक्स करायचे आहे. जसं आपल्या पोह्यांचा चमचा असतो तेवढेच तांदूळ आपल्याला घ्यायचे आहे, तेवढेच आपल्याला मिक्स करायचे आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी छोटा चमचा भरून तांदूळ घेतलेले आहे. जो आपला पोह्यांचा चमचा असतो तेवढेच तांदूळ आपल्याला घ्यायचे आहे, जास्त तांदूळ आपल्याला घ्यायचे नाही आहेत. आणि हे तांदूळ आपल्याला तीनदा पाणी घेऊन स्वच्छ धुवून काढायचे आहेत. स्वच्छ धुतल्यानंतर हे तांदूळ आपल्याला अर्धा तास भिजत टाकायचे आहे. अर्धा तास असे भिजत ठेवायचे आहे. अर्धा किंवा जास्तीत जास्त 1 तास जरी ठेवला तरी चालेल. आणि हे तांदूळ आता आपले छान भिजलेले आहे. मी या ठिकाणी अर्धाच तास भिजत ठेवलेले होते. आता हे तांदूळ भिजल्यानंतर आपल्याला ते मिक्सरच्या भांड्यात आपल्याला ते टाकायचे आहे आणि त्यात थोडंच पाणी टाकायचे, जास्त पाणी आपल्याला टाकायचे नाही आहे. आणि अशा पद्धतीने मी त्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे, तांदळाची पेस्ट. आणि आता मी कढईमध्ये गरम करायला दूध ठेवलेले आहे. मला कमी खीर करायची आहे त्यामुळे मी कमी प्रमाणात दूध टाकलेले आहे आणि हे दूध छान मी मिक्स करून घेत आहे. असे थोडा वेळ आपल्याला हे जे दूध आहे ते उकळू द्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला जी पेस्ट आपण तयार केलेली आहे, अतिशय बारीक अशी जी पेस्ट तयार करतो आपण, ती पेस्ट आहे हे उकडलेलं जे दूध आहे त्यामध्ये आपल्याला मिक्स करायचे आहे आणि असं एकसारखं आपल्याला ते ढवळत राहायचं आहे. आपण ज्यावेळेस दूध गरम करत असतो ते गरम होईपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे आणि दूध आपलं छान उकळल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि स्लो गॅसवरतीच आपल्याला हे जे मिश्रण आहे ते हलवत राहायचं आहे. आणि त्यात आपण तांदळाची पेस्ट टाकली होती त्यामुळे ते लगेचच घट्ट व्हायला लागते. जर आपल्याकडे दूध कमी प्रमाणात असेल आणि भरपूर आपल्याकडे पाहुणे आलेले असतील आणि भरपूर जण जेवणारे असतील तर अशा वेळेला आपण हे जे थोडे तांदूळ घेतो तर त्यामुळे ते आपल्याला बासुंदीसारखेच लागत असते, खीरसारखं आपल्याला ते लागत नाही. आता आपण त्यात साखर टाकून घेणार आहोत. आपल्याला जेवढ्या प्रमाणात गोड आपण खात असेल त्या प्रमाणात आपण ती साखर टाकायची आहे. जर 1 लिटर दूध असेल तर त्यासाठी देखील आपण तेवढेच तांदूळ घ्यायचे जेवढे मी घेतलेले आहे तेवढेच तांदूळ घ्यायचे आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की आपल्या खिरीला छान घट्टपणा आलेला आहे आणि जी पेस्ट टाकली होती ती देखील छान त्यामध्ये झालेली आहे, कारण आपण कच्चेच तांदूळ त्यामध्ये टाकलेले आहे त्यामुळे ते आपल्याला दुधामध्ये टाकल्यानंतर चांगले होऊ द्यायचे आहे.
आणि त्यानंतर मग मी त्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकलेले आहे. आपल्याकडे जे ड्रायफ्रूट्स असतील ते आपण सर्व त्यामध्ये टाकायचे आहे. अतिशय स्वादिष्ट अशी ही आपली खीर तयार होते. म्हणजे जास्त तांदळाचाही वापर आपण त्यात केलेला नाही आहे. कमी तांदळामध्येच ही खीर आपण तयार केलेली आहे. त्यात मी बदामाचे बारीक बारीक काप केलेले आहे. तसेच मी वेलदोडे देखील त्यात टाकलेले आहे, बारीक करून टाकलेले आहे. अशा पद्धतीने माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशा ह्या छान छान रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही इंस्टाग्रामवर पण आम्हाला फॉलो करा. Instagram ID आहे Annapurna Recipe 7.